जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं HG graphicsमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण एकदम खतरनाक असा बॅनर केला आहे. बॅनर करण्यासाठी तुम्हाला सिम्पली पिक्सलॅब ॲपची गरज आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर जाऊन ओपन PL फाईलमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही मी तुम्हाला PL file दिले आहे त्या PL फाईलचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंती बॅनर 15. तुम्हाला सिम्पली ती PL file open करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. तुम्हाला इथनं काय चेंज करायचं म्हटलं तुम्ही इथनं चेंज करू शकता. तुम्हाला हा फोटो डिलीट करून तुमचा फोटो ॲड करायचा आहे. इथनं कलर वगैरे काय तुम्हाला इथनं चेंज करायचं म्हटलं तुम्ही चेंज करू शकता. तुम्हाला हे हनुमंत गाडगे हे नाव चेंज करण्यासाठी इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर म्हणून एक ॲप आहे, त्या ॲप लागणार आहे. ते ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला युनिकोड स्लिपमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही तुमचे नाव असेल ते टाकून घ्यायचे आहे. मी टाकून घेतो. नंतर इथनं कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून तुम्हाला डबल पिक्सलॅबमध्ये यायचं आहे. पिक्सलॅबमध्ये आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं नावावर जाऊन तुम्हाला सिम्पली इथं एडिटमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही तुमचे नाव असेल ते पेस्ट करून टाकायचं. अशा प्रकारे ते एकदम खतरनाक असे नाव होऊन जाईल. एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. तुम्हाला आपण 19 PL file देणार आहोत, त्यातली ही 15वी PL file आहे. तुम्हाला अनेक आपली PL file एकदम खतरनाक अशी बॅनर येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आजच्या PL फाईलचा पासवर्ड आहे 1516. त्यामुळे आज बॅनर झाल्यानंतर आपला सेव्ह अँड इमेज करून घ्यायचा आहे आणि आपला बॅनर सेव्ह करून घ्यायचा आहे.